नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या YouTube channel journey with Nikhil मध्ये. मित्रांनो, टोपी बघताय ना, I card चाललोय गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी.
ओके ना?
आणि आता पहिला स्टॉप आपण घेतला आहे तो आपल्या भावाच्या दुकानात, कारण की आता भूक लागली आहे. वडापावची ऑर्डर दिली आहे सगळ्यांसाठी. किती रे सिद्धू? 200 200 पेक्षा जास्त वडापाव आहेत. तर आता वडापाव घेऊया आणि जाऊया मिरवणुकीत, कारण की मी उशीर आलोय कामावरून. तर आता जाऊया मिरवणुकीसाठी. तर मित्रांनो, मिरवणूक आपली सुरू आहे चिपळूणच्या महाराजाची, पण इतर सुद्धा आपल्याला काम आहेत. आपण मंडळाचे पदाधिकारी असल्यामुळे, कार्यकर्ते असल्यामुळे इतर कामं. आता पेट्रोल न्यायला आलोय. बाकीसुद्धा आजची जी धावपळ आहे ना ती तुम्हाला दाखवणार आहे. आता पेट्रोल घेऊन जाऊया आपल्या बाय पुढे घेऊ, हो असेल नाही तर जाऊया आता आपल्या मिरवणुकीजवळ. चलो. तर मित्रांनो, आता डिझेल वगैरे सगळं आणून झालं आणि पुन्हा मिरवणुकीत जॉईन झालोय. आता तुम्हाला चिपळूणातील आपले जे सर्व सार्वजनिक गणपती आहेत ना, जे विसर्जन होणार आहेत, या सर्वांची एक झलक दाखवतो. मित्रांनो, आता आपला चिपळूणचा महाराजा आहे ना, त्याची मिरवणूक मागे आहे, आपण सर्वात लास्ट आहे. आणि आता बाकीचे जे मंडळ आहेत ना आपल्या चिपळूणातील सार्वजनिक, त्यांचं तुम्हाला दर्शन घडवतो.
ए गौरी दीदी.
काय प्रसाद आहे?
तर पुढे जाऊया आता. आपलं विघ्नहर्ता ग्रुपचा आहे, म्हणजे आपला भाजी मंडईचा गणपती आहे. भाजी मंडई आहे ना, तिथला गणपती आहे. मित्रांनो फुल किचाड आहे, फुल किचाड आहे, गोंधळ आहे एकदम. त्यामुळे माझा आवाज कितपर्यंत येतोय तुमच्यावर माहित नाही मला, त्यामुळे मी जास्तीत जास्त दाखवण्याचा फक्त प्रयत्न करतो दाखवतो. आणि याचा रथ केलाय, हा बघा, घोड्यांचा रथ असतो ना तो केलाय रथ, एक नंबर, मस्त मस्त सुंदर सुंदर देखाव केलाय. आणि आता आपण जाऊया ते नवसाचा राजा, चिपळूणचा नवसाचा राजा आहे ना, त्यांच्या इथे जाऊया. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा आवडतं चिपळूणातील पथक म्हणजे समर्थ ढोल ताशा ध्वजा पथक, त्यांच्या इथं आलो आपण. आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आबू शेठ. आलो जरा राऊंड मारलो, आलो आलो. सगळे आपले मित्रमंडळी भेटतायत आता. I think हा घरगुती गणपती आहे, हा बघा. ए भावा काय म्हणतो, कसा आहेस? आणि हा आपला नगरपालिकेचा गणपती नरळकर आर्ट. आणि आता पुढे जाऊया जरा, लाईनीत दाखवतो सगळे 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 गणपती दाखवतो लाईनीत. आणि खालूबाजा आहे, खालूबाजा स्पेशल. आणि या आणि या खानुबाच्या सोबतच आपलं जय हनुमान ढोल ताशा ध्वजपथक सुद्धा आहे. आपले सगळे मित्र परिवारच आहेत. आपलं मित्रांनो, आपण सगळे ढोल ताशा ध्वजपथक गणपती सगळे बघतोय आणि हा आहे तो पॉवर हाऊसचा गणपती, आपले जे इलेक्ट्रिसिटी सप्लाय करतात MSEB त्यांचा गणपती. माझ्या भावान माझ्यासाठी वडापाव ठेवला आणि मला उशीर झाला म्हणून.
उशीर झाला म्हणून नाही, त्याच्यात संपलेला म्हणून. हे
12 तुझ्या संपलेला म्हणून ठेवलेत ना. खरं सांग किती खाल्ले?
नाही, दोन.
हल दोन वर माझा विश्वासच नाही.
देवा शपथ. दोन आहे दोन. चार खाल्ला, चार
फक्त त्याच्यासाठी फक्त,
कारण का त्याला रात्री जेवण जेवायचंय.
काय झाला, काय झाला? मेरे भारत का बच्चा बच्चा.
तर मित्रांनो, आत्ताच आहे ना चिपळूणच्या नवसाचा राजा आहे ना, त्याची जी पूजेची मूर्ती आहे ना तिचं विसर्जन झालं आणि आता जी मोठी मूर्ती आहे ना तिचं विसर्जन होईल.
माईक आहे रे. मित्रांनो, आता चिपळूणच्या नवसाच्या राजाचं तर विसर्जन झालंय आणि आता चिपळूणचा महाराजा याचं आगमन झालंय गांधारेश्वर येथे. आता त्याची पूजा करूया, त्यानंतर आपली पूजेची मूर्ती आहे ना तिचं विसर्जन करूया आणि त्यानंतर आपली जी महाराजाची मोठी मूर्ती आहे ना तिचं विसर्जन करूया.
गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा, अरे ईशान कोणाचे, अरे ईशान कोणाचे, चिपळूणच्या महाराजाचा, चिपळूणच्या महाराजाचा.
येतो येतो.
तीनदा तीनदा तीनदा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. मोरया मोरया. अरे पुढच्या वर्षी
चिपळूणच्या महाराजाचे, चिपळूणच्या महाराजाचे,
चिपळूणच्या महाराजाचे, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती बाबा की जय.